नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे नवीन डिश वांग्याचे भरीत कसे बनवायचे ते. चला मग रेसिपीला आपण स्टार्ट करूयात. इथे बघा, दोन मी मोठी वांगी घेतलेली आहेत. वांगी अशी हिरवी आहेत. वांग्याला सर्वप्रथम आधी अशा आपण चिरा देऊन घेऊयात. आत वगैरे खिडकी ते आहेत का बघायचे आहेत. हे अशा चिरा देऊन घ्यायच्या आहेत वांग्याला. ही वांगी आपण गॅसवर भाजून घेणार आहे. इथे मी दोन्ही वांगी छान अशी चिरा देऊन खिडकी वगैरे आहेत का बघून घेतलेले आहेत. याला आता आपण जर थोडंसं तेल लावून घेणार आहोत. बघा, असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ही गॅसवर भाजून घेऊयात वांगी. बघा, इकडं अशा प्रकारची माझ्याकडे जाळी आहे, यावरच मी भाजून घेणार आहे. अशी भाजून घेतलं तरच वांग्याच्या भरताला इतकी छान अशी चव येते ना, खूपच छान. हे अशी अधूनमधून पलटून घ्यायची, वांगी जास्त करपवायची नाही ती. इथे एक मोठा टोमॅटो, दोन कांदे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेला आहे. कांदा तुम्ही कमी जास्त घालू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे कांद्याने चव खूप छान येते आणि भरीत थोडंसं जास्त होतं म्हणून मी इथं दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. इथे बघू शकताय, कांदा आपण बारीक एकदम चिरून घ्यायचा आहे. मुलंही आवडीने खातात हे भरीत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मग अशा प्रकारे कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता दोन्ही कांदे आपण असे चिरून घेणार आहे बारीक बारीक. शक्यतो करून मुलांना असं कच्चं भरीत आवडत नाही, अशा प्रकारे केलं तरच भरीत खातात. त्यामुळे मी नेहमी अशाच प्रकारे भरीत करते. टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, एकदम लहान असा चिरून घ्यायचा. हे अशा प्रकारे टोमॅटो चिरून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, किती छान असा बारीक चिरलेला आहे मी टोमॅटो. हे अशा प्रकारे सगळा टोमॅटो वगैरे मी चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर वगैरे. हे आता साईडला ठेवूया. आपली भाजलेली वांगी थंड झालेली आहेत, ते आपण ह्याची आता सालं काढून घेऊयात. इथे बघू शकताय वांगी आपली किती छान भाजलेली आहेत. हे जे अशा प्रकारे आता सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. अजून थोडीशी गरमच आहेत वांगी. हे अशी सालं काढून घ्यायची, किती छान अशी पटकन निघतात बघा.
अशा प्रकारे मी सालं काढून घेतलेले आहेत. आता कढई ठेवलेली आहे, आपण फोडणी टाकणार आहोत वांग्याच्या भरताला. असं मॅश करून घ्यायचं वांगं आपलं भाजलेलं, म्हणजे एक जीव असं होईल भरीत आपलं. तो वांगं छान भाजल्यामुळे एकदम पटकन असं मॅश व्हायला लागलेलं आहे. कुठेही याला घट्टपणा नाही आहे, पटकन मॅश झालेला आहे. यामध्येच आता कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे मी. या तेलामध्येच आता आपण थोडंसं जिरे मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडून द्यायची, मग जिरे घालायचे. इकडे बघा थोडेसे जिरे टाकणार आहे मी. यामध्येच कांदा आता चांगला भाजून घ्यायचा आपला. कांदा भाजताना आहे ना एक लक्षात ठेवा की कांदा आपल्याला जास्त असा भाजायचा नाही आहे, जास्त असा पुढे जाऊन द्यायचा नाही कांदा. असा फक्त गुलाबी कलर होईपर्यंत, त्याचा कच्चापणा थोडासा जाईपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. म्हणजेच आपल्या भरताला एकदम अशी टेस्ट येईल भारी. झाला आता आणि एक 5च मिनटं मी भाजणार आहे कांदा. जवळजवळ भाजत आलेला आहे आपलं कांदा. हो का, अशा प्रकारे भाजून घ्यायचा कांदा झाला. तर यामध्येच आता आपण टमॅटो घालूयात. टमॅटो पण आपण भाजताना आहे ना थोडंसं असं जर असं असं मऊ होईपर्यंतच भाजायचं आहे. टमॅटो पण जास्त भाजायचं नाही आहे. तुम्ही अशा प्रकारे वांग्याचं भरीत करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसं झालं ते. यामध्ये थोडीशी मी हळद घातलेली आहे, 1 चमचा. यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. यामध्येच आपलं घरगुती लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. मी इथे 1 चमचा तिखट वापरलेला आहे घरगुती. यामध्येच थोडासा आपण एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरलेला आहे, गरम मसाला. तुम्ही एकदा गरम मसाल्याचा असं खाऊन बघा वांग्याचं भरीत तुम्हाला कसं लागतं ते. आता यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे मी, कारण की लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी इथं थोडी साखर घातलेली आहे. इथे बघा आपलं भाजून सगळं व्यवस्थित मसाले वगैरे झालेले आहेत. आता यामध्ये आपण मॅश करून जी वांगी ठेवली होती ते घालायचं आहेत. आता एक जीव होईपर्यंत ह्याला हलवून घ्यायचं आहे चांगलं. हलवताना एकसारखं असं हलवून घ्यायचं म्हणजे एक जीव होतं आपलं.
इथे बघू शकताय सगळं मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, असं एकजीव केलेलं आहे. मऊसुद्धा असं आपलं वांग्याचं भरीत आहे झालेलं. यामध्येच आता आपण कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर जेवढी तुम्ही टाकशीला तेवढा याला चव खूप छान येते. इथे आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्हाला हे ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत खूप छान लागतं. याला म्हणतात फोडणीचे वांग्याचे भरीत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत रहा. धन्यवाद.